जैन कासार संस्थेच्या वतीनं पूरग्रस्तांना दिवाळी साहित्याचं वाटप करण्यात आलंय.
दिगंबर जैन कासार समाज संस्था आणि जैन कासार प्रतिष्ठानच्या वतीनं कर्तव्य भावनेतून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर वीस किलो किराणा साहित्याचं किट सिंदखेड इथल्या पूरग्रस्त बांधवांना देण्यात आलं. जैन कासार संस्थेचे अध्यक्ष विजय कासार, संस्थापक अध्यक्ष पोपटलाल डोरले, केंद्रीय उपाध्यक्ष प्रकाश मांगले, महावीर दुरुक्कर आदींनी यासाठी समाज बांधवांना आवाहन केलं होतं. यासाठी समाज बांधवांनी देखील भरभरून साथ देत मदतीचा हात दिला. पूरग्रस्त बांधवांच्या पाठीशी संकटकाळात समाजानं उभं राहणं हीच यामागची भावना होती. दरम्यान सिंदखेड इथल्या पूरग्रस्त बांधवांना दिगंबर जैन कासार संस्थेचे कार्याध्यक्ष महावीर दुरुक्कर, महिला कल्याण समितीच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट नीता सुरेश मंकणी, जैन कासार प्रतिष्ठानचे अध्यक्ष हुकुमचंद हेसे, उपाध्यक्ष माणिकताई व्यवहारे, सुरेश मंकणी, माजी मुख्याध्यापक मल्लिकार्जुन भोसारे यांच्या हस्ते किट वाटप करण्यात आलं. साबण, उटणे, तेल यापासून दिवाळीसाठी लागणारं किराणा साहित्य तसंच मसाले आदींचा यात समावेश होता. सुमारे वीस किलोंचं हे किट आहे. सुरेश मंकणी यांनी मिठाई आणि साडी, ड्रेस आदी वाटप केलं. यावेळी पूरग्रस्त बांधवांनी मनापासून समाधान व्यक्त करत या उपक्रमाबद्दल आभार मानले.